राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्यातील सत्तावीस जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झाल्यामुळे सरकारच्या माध्यमातून एक मोठी मदत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील दुष्काळी संदर्भात किंवा अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्र तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून चाळीस तालुके आणि चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झाला आणि दुष्काळ जाहीर झाल्यावर केंद्र सरकारकडे मागणी करण्यात आलेली की राज्य राज्यामध्ये दुष्काळ आहे आणि दुष्काळासंदर्भात केंद्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना मदत करावी. त्यामुळे दोन हजार सहाशे कोटी रुपयाचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला असता केंद्राचे जे काही पथक असतं, केंद्रीय पथक असतं, केंद्रीय पथकाच्या माध्यमातून राज्यातील दुष्काळी संदर्भात महत्वाचे अशा गोळा माहिती गोळा करण्यात आली. याचबरोबर जे काही असते पाहणी करण्यात आली पाहणी करण्यात आली आणि केंद्रीय पथकाने सुद्धा राज्यामध्ये गंभीर दुष्काळ असल्याची सुद्धा जाहीर माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सत्तावीस जिल्ह्यातील महसूल मंडळ न्याय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, जिल्ह्याची अंतिम आणेवारी जी आहे एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर केली जाते आणि एकतीस डिसेंबर पर्यंत संपूर्ण हिंगोली जिल्ह्याची जर अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा जर कमी आलेली असेल तर संपूर्ण महसूल मंडळांचा समावेश करण्यात येईल. परंतु सध्या सतरा महसूल मंडळाचा समावेश याच्यामध्ये केंद्रीय पथकाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. याबरोबर दुसरा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळांचा समावेश या दुष्काळी भागामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये दुष्काळी मदत मिळणार आहे. याबरोबरच एकंदरीत संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा जर कमी आली तर सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण महसूल मंडळांचा समावेश यामध्ये करण्यात येईल. एकंदरीत मित्रांनो, आता तिसरा महत्त्वाचा जिल्हा सातारा आणि सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे. एकंदरीत सातारा जिल्ह्यातील केंद्रीय पथकाने पाहणी केली असता पासष्ट महसूल मंडळामध्ये दुष्काळ आढळून आला, दुष्काळ सदृश्य परिस्थिती आढळून आली. त्यामुळे आता सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळणार आहे. याबरोबर पुढचा महत्त्वाचा सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. एकंदरीत सांगली जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा जर कमी आली तर सांगली जिल्हा संपूर्ण जिल्हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून त्या सुद्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधव त्या सुद्धा जिल्ह्यातील संपूर्ण महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी मदत मिळणार आहे. एकंदरीत पुढचा महत्त्वाचा वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळ पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील बारा वर्धा जिल्ह्यातील ते-, तेवीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. लातूर एकंदरीत लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळापैकी पंचेचाळीस महसूल मंडळांचा समावेश हे दुष्काळी भाग म्हणून करण्यात आलेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील केंद्रीय पथकाच्या माध्यमातून पंचेचाळीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला असून या पंचेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जर लातूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर संपूर्ण पन्नास पैशापेक्षा जर कमी काढलेली अस-, काढली तर संपूर्ण लातूर जिल्ह्यातील साठच्या साठ महसूल मंडळे दुष्काळी भागामध्ये मोडून याचबरोबर त्या साठच्या साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळणार, मिळणार, मिळू शकते. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकंदरीत नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळे आहेत, एक परंतु नव्वद महसूल मंडळापैकी फक्त अठरा महसूल मंडळांचा समावेश दुष्काळी भाग म्हणून करण्यात आलेला आहे. केंद्रीय पथकाच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे अठरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यातील पिंपळगाव फक्त एकच महसूल मंडळ पात्र करण्यात आलेला आहे. या पुढचा जिल्हा बुलढाणा. एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळामध्ये दुष्काळ आहे आणि या एक्क्याऐंशी महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत अशी मिळणार असल्याची सुद्धा माहिती केंद्रीय पथकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यातील जवळपास सत्याऐंशी महसूल मंडळापैकी चोपन्न महसूल मंडळामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि मित्रांनो या चोपन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत जी आहे ती मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याचा विचार केला तर चाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील चाळीस चाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत परभणी परभणी जिल्ह्यातील संपूर्ण महसूल मंडळापैकी एकोणचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी मदत मिळणार आहे. एकंदरीत जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून जर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा जर कमी काढली तर संपूर्ण जिल्ह्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी मदत मिळू शकते. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर एकावन्न महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे. एकंदरीत नाशिक जिल्ह्याची जर अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा जर कमी काढली तर संपूर्ण महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळू शकते. नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यातील जवळपास अकरा महसूल मंडळांचा समावेश आहे. नांदेड जिल्ह्यातील जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळापैकी फक्त एकवीस महसूल मंडळांचा समावेश दुष्काळी भाग म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये थोडा संभ्रम आहे, कारण की संपूर्ण महसूल मंडळांचा समावेश करण्याऐवजी फक्त एकवीसच महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्याचा विचार केला तर एकंदरीत जालना जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला असला तरी एकंदरीत जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी जी आहे ती पन्नास पैशापेक्षा कमी काढलेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्याचा सतरा महसूल मंडळांचा समावेश सध्या जरी असला तरी संपूर्ण महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केले जाऊ शकतात, कारण की जिल्ह्याची अंतिम आणेवारी जी आहे पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट दुष्काळी मदत मिळू शकते. याचबरोबर मित्रांनो जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील तीन महसूल मंडळांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळे दुष्काळी भाग म्हणून पात्र करण्यात आलेला आहे. एकंदरीत संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर एकंदरीत संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळापैकी एकावन्न महसूल मंडळांचा समावेश आहे. परंतु एकावन्न महसूल मंडळांचा समावेश जरी असला तरी संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या माध्यमातून एकंदरीत संपूर्ण तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तरला अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये दुष्काळी मदत शेतकरी बांधवांना मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचा विचार विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील जवळपास तीस महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. एकंदरीत पुढचा महत्त्वाचा अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यातील जवळपास नव्वद महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यातील एकावन्न एक्क्याण्णव एक्क्याण्णव महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि शेवटचा जिल्हा अकोला, अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळांचा समावेश दुष्काळी भाग म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो आता या सत्तावीस जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतरही जिल्ह्याची जर अंतिम आणेवारी जर पन्नास पैशापेक्षा जर कमी आली तर त्याही जिल्ह्याला दुष्काळी मदत मिळणार असल्याची सुद्धा माहिती आता केंद्रीय पथकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त या सत्तावीस जिल्ह्यामध्ये जर तुमच्या महसूल मंडळांचा समावेश किंवा संपूर्ण महसूल मंडळे पात्र नसतील तर अंतिम आणेवारी एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर होते आणि अंतिम आणेवारी एकतीस डिसेंबरच्या आत जर जाहीर झाली किंवा पन्नास पैशापेक्षा जर तुमच्या जिल्ह्याची कमी आलेली असेल तर तुमच्या संपूर्ण जिल्ह्याला दुष्काळी मदत मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो दुष्काळी मदत तुम्हाला हेक्टरी किती मिळणार हे तुम्हाला निश्चित होणार आहे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राला दोन हजार सहाशे कोटी रुपयाचा दुष्काळी मदत म्हणून प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि हे प्रस्ताव मंजूर झाल्याच्या नंतर संपूर्ण काय जे काय डिक्लेअर होईल. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून दुष्काळी दुष्काळी जिल्ह्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.